जळगाव आगीच्या भीतीनं पुष्पक एक्सप्रेसमधून आता प्रवाशांनी उड्या घेतलेल्या आहेत. समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं अनेक प्रवाशांना उडवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय. जळगावच्या परंडा रेल्वे स्थानकाजवळ मोठी दुर्घटना घडलेली आहे. जळगाव आगीच्या भीतीनंच पुष्पक एक्सप्रेस समोर एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या आहेत प्रवाशांनी आणि त्यामुळेच दुसऱ्या बाजूने येणाऱ्या एक्सप्रेसमधून काही लोकांना उडवलेलं आहे. संदीप जाधव माझे सहकारी आपल्यासोबत, एक प्रवासी संदीप जाधव आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. संदीपजी, नेमकी नेमकं काय घटना घडलेली आहे?
पुष्पक एक्सप्रेस जळगाव स्टेशन सोडून चालू होती
हम्म
मुंबई आणि ब्रेक दाबलं ते गाडीचं आग नाही का ब्रेक दाबलं, गाडी आग उडते बघा, त्या आग उडल्याने कोणतरी बोलून गाडीला आग लागली.
हम्म अच्छा.
या डबा तर आग लागली बरोबर लोकांनी उड्या मारल्या. समोरून बँगलोरची गाडी येत होती समोरून, त्या गाडी खाली लोक चिरडली गेली. काही मी फोटो पाठवला तुम्हाला बघा.
हम्म
हा, आता किती गेला माहिती, मी मागे आहे बरोबर, मी दोन तीन फोटो काढले आणि ते गाडी आता थांबल्यात, जवळजवळ चाळीस मिनिटाच्या वरती झालं.
मी आग लागली ही कोणी अफवा पसरवलेली होती?
आग लागली नाही, आग नाही. आपण गाडी चालताना ना ते ब्रेक दाबलं, आग नाही का ते ठिणग्या उडतात, तर कोणतरी बोललं आग लागली ठिणग्या उडल्यावर,
हम्म हम्म
त्याच्यामुळे लोकांनी उड्या मारल्या बाहेर टिप्पर डब्यात. आणि समोरून
मग आता हम्म बोला बोला.
समोर बँगलोर एक्सप्रेस येत होती.
हम्म
हा, परांडा स्टेशनच्या पहिला म्हणजे जळगाव सुटल्यानंतर अजून आले नाही
अच्छा.
असं. हा, तेव्हा ही दुर्घटना घडली गेली.
याच्यामध्ये काही आणखी किती लोक जखमी झालेत किंवा काही आतापर्यंत माहिती कळली आहे किंवा तुमचं प्रशासनासोबत कोणाशी बोलणं झालंय?
हा, त्याचं सांगता पण आता नाही कोण त्याचं सांगा. आता बरेच लोक गेले पुढे, कोण सांगतो आठ दहा लोक आहेत, कोण सांगतो दहा बारा आहेत असं.
हम्म अच्छा.
हा, तर डिटेल
रेल्वे प्रशासनानं आता काही त्या तिथे सगळ्या आपत्कालीन घोषणा काही केली आहे का किंवा तिथल्या लोकांना काही आता तिथून बाहेर काढलं जात आहे का?
अजून तिथे कोण आलेलं नाही. गार्ड आहेत, गार्डने इन्फॉर्म केलेलं आहे, गार्डने इन्फॉर्म केलंय वरती.
शेवटचं किंवा यातल्या जवळचं रेल्वे स्थानक किती लांब आहे इथून?
परांडा आता मला पण सांगता येणार कारण मी मुंबईचा आहे, मी पुष्पकने आता घरी येतोय असं आहे.
हम्म हम्म
पण जवळ आहे, नेटवर बघितलं ना तर परांडा जवळ आहे ऑनलाईन.
नक्कीच.
हा, म्हणजे काहीतरी मला सात आठ किलोमीटर आहे परांडा दाखवतो.
प्रवासी मात्र तिथे आपल्याला आपण बघतोय प्रवासी सध्या भीतीच्या वातावरणात दिसत आहेत. प्रवासी देखील खाली उतरलेले आहेत ट्रेनमधून.